नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला पळापळी याविषयी सांगणार आहे. काय आहे हे पळापळी? तर थोडक्यात मी तुम्हाला डायरेक्टली प्रोडक्ट दाखवतो आहे. तर थोडंसं हसू येते मला, कारण याचं नाव पण तसंच आहे, पळापळी असं त्याला नाव दिलं आहे. तर काय आहे हे तुम्ही स्वतःच पहा आणि सगळी माहिती पण तुम्हाला सांगतो. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आपण आता पाहू पळापळी काय आहे पळापळी. तर हे आहे मनीषा फॉर गोल्डन यील्ड्स. तर ही आहे पळापळी. त्यानंतर इथं आहे We keep our promises, export quality, पळापळी. आणि खाली जर पाहिलं तर डुक्कर तिथं तुम्हाला दिसतील, म्हणजे रानडुकरांसाठी हे प्रोडक्ट आहे हे नक्की. अँड ऑर्गॅनिक ॲनिमल रिपेलंट, जे ऑर्गॅनिक पद्धतीनं बनवलं आहे. तर आता हे काय आहे हे पण आपण पाहूयात. An organic animal repellent contains bad odour wild plant ark, म्हणजे जे जंगली झाडं आहेत ज्यांचा घाण वास येतो, तर त्या वनस्पत्यांचा अर्क आहे याच्यामध्ये. Protect your field from pigs and wild animal, म्हणजे फक्त रानडुक्करच नाही तर रानगव्यासारखे जे इतर प्राणी आहेत जे आपल्या पिकात घुसतात तर त्यांच्यासाठी पण उपयुक्त आहे. तर 5 किलो 1 एकरसाठी वापरायचे, साधारणतः 4 फुटापर्यंत जी बांधाची साईड आहे तर तिथं टाकायचं आहे. आणि जर चिखल जास्त असेल तर थोडंसं क्वांटिटी जास्त घ्यायची. इथे पहा फायदे, तुमच्या शेतातील डुक्कर व रानटी प्राण्यांपासून संरक्षणासाठी वापरण्याची पद्धत: 5 किलो 1 एकरासाठी शेताच्या बांधाच्या कडेने 4 फूट अंतराने टाकावे, चिखल जमिनीसाठी टाकावे. कंटेंट्स आहे 5 किलो, जे की आपल्याला 1 एकरमध्ये 5 किलो वापरायचे आहे. आणि ह्याची MRP जी आहे तर 700 रुपये, माझ्या मते साधारणतः 600 रुपयेपर्यंत शेतकऱ्याला हे मिळत असेल. आणि केलं आहे कोणी तयार तर मनीषा ॲग्रोसायन्स यांनी. तर ज्या शेतकऱ्यांनी हे पळापळी किंवा मनीषा ॲग्रोसायन्सचं जे प्रोडक्ट आहे ज्या शेतकऱ्यांनी वापरलं असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा की याचे अनुभव कसे आहेत, कारण मी हे पहिल्यांदा पाहिलं आहे आणि किती इफेक्टिव्ह आहे हे तर आता अनुभवी शेतकरी सांगू शकतील की कशा पद्धतीने हे काम करते. जर हे इफेक्टिव्ह असेल तरच मग आपण याचा वापर पुढं करणार आहोत. तर नक्कीच ज्या शेतकऱ्यांनी वापरले त्यांनी आपले अनुभव कळवा कमेंटमध्ये, आणि इतर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.